नमस्कार, माझे नाव मनोज सोपान कबुले. मी राहणार शिरवळ, जिल्हा सातारा. मी आज इथे राजेश सरांकडे रेकी लेवल वन आणि लेवल टू याचा कोर्स पूर्ण केलेला आहे. बाय प्रोफेशन मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि पुण्यात नोकरीला आहे. बऱ्याच दिवसापासून रेकी या विषयाबद्दल मला कुतूहल होते, आवड होती. त्या विषयाबद्दल मी बरंच ऑनलाईन सर्च केलं, बरीच पुस्तकं वाचली आणि बऱ्याच ठिकाणच्या क्लासेसची चौकशी करून ऑनलाईन वर्सेस ऑफलाईन क्लासेस याचं कम्पॅरिझन करून नंतर मी आज राजेश सरांकडे आलेलो आहे. बऱ्याच लोकांना माझी विनंती आहे की ऑनलाईन क्लासेसपेक्षा तुम्ही ऑफलाईन क्लासेसच प्रेफर करा, कारण ऑनलाईन क्लासेसमध्ये जे कंटेंट तुम्हाला शिकवतात ते पटकन तुम्हाला ग्रास्प करता येत नाही, पण ऑफलाईन क्लासेसमध्ये ह्युमन इंटरॅक्शन आणि ह्युमन टच याच्यामुळे ती गोष्ट तुम्हाला पटकन आत्मसात होते. राजेश सरांनी आज मला व्यवस्थितपणे रेकी काय असते, ती कशासाठी वापरली जाते, कशी आत्मसात करायची, तिचा सामान्य माणसांसाठी किंवा स्वतःसाठी किंवा हिलिंगसाठी कसा वापर करायचा याची सर्व माहिती अगदी योग्य पद्धतीने दिलेली आहे. आणि मी काही दिवस आता या दिलेल्या त्यांच्या ज्ञानाचा घरी स्वतः प्रॅक्टिस करून नंतर एकवीस दिवसानंतर त्यांच्याकडेच नेक्स्ट लेवलचा तो कोर्स घेणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे, तुम्हाला जर रेकीचा क्लास करायचा असेल किंवा रेकी शिकायची असेल तर तुम्ही जरूर राजेश सरांचे यांच्याशी एकदा फोनवर बोला, पूर्ण माहिती घ्या आणि शक्य असेल तर त्यांच्याकडनंच रेकीचा क्लास किंवा रेकी पूर्णपणे शिकून घ्या. धन्यवाद.